आपण पाहताय महाधुरळा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज, महाराष्ट्रात होणार महाभूकंप, महाराष्ट्रात तिसरी शिवसेना, शिंदे सेनेचे पस्तीस आमदार नवीन गट तयार करणार, अशा अनेक बातम्या गेल्या चार दिवसापासून प्रसारमाध्यमात प्रचंड वेगाने सुरू आहेत. त्यामुळं महाराष्ट्रात भूकंप होणार का याची चर्चा सुरू असताना दुसरीकडं शतप्रतिशत भाजपचा नारा दिला जातोय आणि त्याचाच एक भाग म्हणून या सगळ्या पद्धतीनं बातम्या पेरल्या जातात का याची चर्चा आता वेगावलेली आहे. आमच्यात काहीही दुरावा नाही असं स्पष्ट मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, तरीही बातम्या थांबत नाहीत, कारण काहीतरी शिजतंय असं एकूण दिसतंय. त्यामुळं आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रात नवीन राजकारण काही शिजतंय का यावर. आपण पाहताय महाधुरळा. अजूनही महाधुरळा हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, कारण महाराष्ट्रातील राजकीय बातम्या देणारं हे एकमेव चॅनेल आहे. तंतोतंत अंदाज खरा याच चॅनेलचा ठरतोय. आपण आता मूळ विषयाकडे पाहू वळूया की महाराष्ट्रात नवीन काय शिजतंय. चार दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान आणि तत्पूर्वी दोन दिवस, त्यानंतरचे चार दिवस महाराष्ट्रात आता चर्चेला उधाण आलाय, ते म्हणजे महाराष्ट्रात तिसरी शिवसेना येणार का? पस्तीस आमदारांचा एक गट स्वतंत्र झाले होणार आणि तो भाजपसोबत जाणार, त्याचं नेतृत्व करणार मंत्री उदय सामंत. यात कितपत खरं आहे? कारण एकीकडं महाराष्ट्रात भाजपची ताकद वाढताना दिसते, दुसरीकडं भाजप मोठ्या प्रमाणात आपल्याच मित्रपक्षांचे नेते फोडताना दिसते. सगळ्यात मोठा वार होतोय तो एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांच्यावर, कारण त्यांच्याच बालेकिल्ल्यात म्हणजे कल्याण असू दे, डोंबिवली असू दे, ठाणे असू दे, तर मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये प्रवेश सुरू आहे. शिंदे सेनेचे अनेक नेते भाजपमध्ये प्रवेश करतात. हे जे प्रवेश होत आहेत ते मुद्दाम ठरवून केले जात आहेत असा दावा नव्हे असा आरोप सुरू आहे, कारण प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणात शिंदे सेनेचं खच्चीकरण, शिंदे सेनेला फोडण्याचं काम सुरू आहे असा एक आरोप केला जात आहे. एकीकडे बिहारची निवडणूक झाली, एकतर्फी सत्ता मिळाली, त्यामुळे नितीश कुमार आता कायम सोबत राहणार याची खात्री भाजपला झालेली आहे. दुसरीकडे चंद्राबाबू नायडू हे पण भाजपसोबत आहेत. त्यामुळे केंद्रात जरी काटावर असलं तरी सत्ता व्यवस्थित राहणार याची खात्री भाजपला झाल्यामुळं आता यापूर्वीच मंत्री अमित शहा यांनी जाहीर केलं होतं की आता कुबड्यांची गरज नाही. कुबडे फक्त महाराष्ट्रात आहेत का? नाही, अनेक राज्यात आहेत. त्यामुळे जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं शतप्रतिशत भाजप हा नारा आता भाजपच्या वतीनं दिला जात आहे. आणि त्याची सुरुवात महाराष्ट्रात होणार का? ज्या महाराष्ट्रात गेल्या पाच सहा दिवसात घडामोडी घडल्या त्याच्यामुळेच कदाचित असं सुरू आहे की शिवसेना फुटणार, पस्तीस आमदारांचा गट बाजूला राहणार, उपमुख्यमंत्री बदलणार वगैरे वगैरे वगैरे. पण एकूणच राजकारणाचा आढावा घेतला तर हे सध्या तरी तूर्त तरी हे यातल्या कोणत्याही घडल्या घटना घडण्याची शक्यता कमी आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे, अलीकडं ठाकरे स्मारकाच्या अध्यक्षपदी ठाक उद्धव ठाकरेंना संधी दिली, हा पहिला दणका होता. अजित पवारांनाही मोठ्या प्रमाणात दणका दिलेला आहे. पार्थ पवारांचं प्रकरण नेमकं याच वेळी कसं उघडकीस आलेलं आहे. याशिवाय शिंदे सेनेच्या काही मंत्र्यांची भ्रष्टाचाराची प्रकरणं नेमकी कशी बाहेर आली, प्रकरण कसलं तापवलं गेलं, या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं तक्रार करायला एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री हे केंद्रीय गृहमंत्र्यांच्याकडे गेले गेले की बोलून घेतलं हाही प्रश्न आहे. पण त्या भेटीत नेमकं काय झालं, त्यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी तक्रार अमित शहा यांच्याकडे केली की अमित शहानीच त्यांना काही गोष्टी सांगितल्या, या अंदर की बात आहे. पण काहीतरी शिस्त आहे हे नक्की आहे. कारण ही सुरुवात झाली शपथविधीपासूनच. शपथविधीलाच मुख्यमंत्रीपद पाहिजे, त्यानंतर गृहमंत्रीपद पाहिजे, यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अडून बसले होते. पण यातलं काहीही मिळणार नाही असा स्पष्ट इशारा भाजपनं दिला आणि तेथूनच पहिल्याच दिवसापासून भाजप आणि शिंदे सेनेत धुसफूस सुरू झाली. आज ही धुसफूस कायम आहे. अजूनही अनेक ठिकाणी त्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं नाही. तो वाद, रायगडचा वाद अजूनही कायम आहे, कारण तिथं शिंदे सेनेचा आग्रह आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं महाराष्ट्रात नवं राजकारण काय शिजतंय, ऑपरेशन लोटस नेमकं सुरू आहे का? कारण ऑपरेशन लोटसची राजकीय भविष्यवाणी सध्या चर्चेत आहे. नाराजी नाट्याचा तिसरा अंक आता सुरू झालेला आहे, तो शिंदे सेनेकडून सुरू झालेला आहे. त्यामुळे नेमकं काय होणार याची चर्चा सुरू असताना महाराष्ट्रात महाभूकंप होणार का?
असा सवाल केला जात आहे. सध्या तरी ते चित्र दिसत नाही, कारण सगळीकडं आता भाजप सेफ आहे. नगरपालिका निवडणुका आहेत, जिल्हा परिषद निवडणुका आहेत, त्यानंतर महापालिका निवडणुका आहेत. या निवडणुकीच्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मित्रपक्षांची ताकद भाजपला वापरून घ्यायची आहे. त्यानंतर काय होईल माहीत नाही, पण सध्या तरी तूर्त मित्रपक्षांची ताकद त्यांना पाहिजे. मित्रपक्ष जरूर डोईजड झालेले आहेत, त्यांची गरज नाही, कारण एकशे वीस पेक्षा अधिक आमदार भाजपचे निवडून आलेत आणि वीस बावीस आमदार सोबत आले तर ते एकतर्फी सत्ता महाराष्ट्रात सहजपणे तयार करू शकतात. त्यांना काळजी आहे दोन हजार एकोणतीसची, एकोणतीसला त्यांना स्वबळावर लढायचं आहे. म्हणून तर प्रत्येक मतदारसंघात त्यांना आता दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात प्रबळ उमेदवार हवे आहेत. त्यामुळे विरोधकाकडूनच महाविकास आघाडीतले काही नेते घेत आहेतच, शिवाय राष्ट्रवादी आणि शिंदे सेना या दोघांच्याकडूनही काही ताकदीचे उमेदवार ते आत्तापासूनच आयात प्रक्रिया सुरू झालेली आहे, कारण त्यांचं लक्ष आहे दोन हजार एकोणतीस शतप्रतिशत भाजप आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणे. त्यामुळे सध्या तरी एकूणच आपण स्वतः कुणाला बाहेर काढलेलं नाही, स्वतःहून गेले तर आम्ही जबाबदार नाही, अशी एकूण भाजपची चाल दिसते. त्यामुळे ही चाल ओळखूनच सगळे शांत आहेत, फक्त कुरबुऱ्या वाढलेल्या आहेत, पण बाहेर पडणं सध्या तरी शक्य नाही, कारण सत्तेसाठीच सोबत गेलेले आहेत. त्यामुळे सत्ता सोडून आता कुणी बाहेर येऊ शकत नाही. ईडी असू दे, इन्कम टॅक्स असू दे किंवा अन्य काही कारणामुळं शिवसेना फुटली, दोन भाग झाले, त्याचा निकाल काही दिवसात लागेल. तो निकाल काय लागेल यावर बरंच काही अवलंबून राहणार आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे आहे तो अन्याय सहन करणार, स्वतःहून बाहेर पडणार की बाहेर काढलं जाणार याची चर्चा सुरू झाली असताना दुसरीकडे मात्र भाजपनं आपले फासे, आपला भक्कमपणा वाढवायला सुरुवात केलेली आहे. याचाच एक भाग म्हणून, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा मुत्सद्दी चाणाक्ष नेता भाजपला मिळालेला आहे. त्यामुळे एकीकडं भाजपची ताकद राज्यात वाढवत असताना दुसरीकडं आपल्याच मित्रपक्षांची ताकद कशी कमी होईल हे सुद्धा भाजप बघत आहे. याचाच एक भाग म्हणून अनेकांना आपल्या पक्षात प्रवेश दिला जात आहे. सत्तेसाठी आमदार काहीही करू शकतात, कोणत्याही स्तराला जाऊ शकतात, हे महाराष्ट्रानं एकदा नव्हे दहा वेळा बघितलेलं आहे. कारण एकीकडं ठाकरेंच्यावर आपलं निस्सीम प्रेम आहे, आपण ठाकरे निष्ठा आहोत, शिंदे शिवसेना सैनिक आहोत, एकनिष्ठ सैनिक आहोत असं म्हणत असताना दुसरीकडं ज्या पद्धतीने गुवाहाटीला पळत सुटले त्याचाच अर्थ जे ठाकरेला सोडू शकतात ते शिंदेना सहज सोडू शकतात, जे शरद पवारांना सोडू शकतात ते अजित पवारांना एका मिनिटात सोडू शकतात. कारण शरद पवार हे आपलं दैवत मानणारे अनेक जण आज शरद पवारांना रामराम करून अजित पवारांच्या सोबत आहेत. त्यामुळे राजकारणात निष्ठा कधीच खुंटीला सगळ्यांनी टांगलेली आहे. यामुळे आता सत्तेसाठी किंवा ईडीला घाबरून आमदार किंवा खासदार काहीही करू शकतात याचा पुरावा गेल्या अडीच तीन वर्षात महाराष्ट्रात मिळालेला आहे, देशात मिळालेला आहे. यामुळं आता आगामी काळात नेमकं काय होणार, महाराष्ट्रात सध्या जी काय महायुती आहे तीच महायुती एकोणतीस पर्यंत कायम राहणार का, की तत्पूर्वीच या निवड स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होताच त्याचा विस्फोट होणार, राजकीय महाभूकंप होणार याची चर्चा सध्या वेगावलेली आहे. सध्या तरी तूर्त तरी हा महाभूकंप होण्याची चिन्ह कमी आहेत, कारण सगळ्यांना सत्तेत राहायचं आहे, सत्तेबाहेर कुणालाही पडायचं नाही. जरी एकनाथ शिंदे रागानं सत्तेबाहेर पडले तर सगळे त्यांच्यासोबतचे सत्तावन्न आमदार बाहेर पडणार नाहीत, कारण अनेकांना सत्ता हवी आहे. त्यामुळे सत्तेसाठी ते भाजपसोबत जातील, भाजपमध्ये जातील याची भीती निश्चितपणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आहे. म्हणून तर फक्त जाऊन तक्रारी करणे, आपली बाजू भक्कम करणे, आपलं एकूण स्थान भक्कम करणं एवढंच सध्या जसं शिंदेच्या हातात आहे तसंच अजित पवारांच्या हातात आहे. कारण सगळ्यांना सत्ता हवे, सत्तेपास शिवाय यातला एकही आमदार राहू शकत नाही याची खात्री त्यांना आहे. म्हणून तर सध्या महाभूकंपाची चर्चा जरी झाली असली तरी महाभूकंप होण्याची चिन्ह कमी आहेत. राज्यात तिसरी शिवसेना सध्या स्थापन होण्याची शक्यता फार कमी आहे. मुख्यमंत्री बदलणे, उपमुख्यमंत्री बदलणे या सुद्धा शक्यता फारच कमी आहेत. त्यामुळं सध्या फक्त बातम्या ऐकायच्या, चर्चा करायची आणि असं काय होणार का याची वाट बघायची एवढंच आपल्या हातात आहे. याच पद्धतीनं आणखी काही राजकीय बातम्या आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल. धन्यवाद.